जेलरोड पोलीस ठाणे हद्दीत मंदिरात चोरी करणाऱ्या चोरास जेलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन तासात मुद्देमालासह केले जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री अजित बोराडे सोलापूर शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री अशोक तोरडमल सोलापूर सोलापूर शहर यांनी सोलापूर शहर हद्दीत घडणारे मालाविषयी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तसेच गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने अरविंद माने सो यांनी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व पोलीस अंमलदार यांची बैठक बोलावून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत घडणारे मालाविषयी गुन्ह्याचा शोध घेण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व अंमलदार हे दिवसरात्र प्रयत्न करत होते. आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील कुचन नगर येथील जुने पश्चिममुखी मारुती मंदिरामधील पूजेचे साहित्य, पितळी घंटा, पितळी समई, पितळी कुंड, पितळी आरती असा एकूण तीन हजार तीनशे रुपये किमतीचा ऐवज चोरी केल्याबाबत पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठांनी योग्य ते मार्गदर्शन करून व लोकांचे धार्मिक भावना लक्षात घेऊन सदरचा गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत आदेशित केल्याने गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व अंमलदार यांनी आपले गुप्त बातमीदार यांना सतर्क करून आरोपीचा ठाव ठिकाणाबाबत माहिती काढण्यास सांगितले. त्याप्रमाणे गुप्त बातमीदारकाची बातमी चव्हाण वय वर्षे एकोणीस त्याप्रमाणे गुप्त बातमीदाराची बातमी मिळाल्याने जुनी जुने पश्चिममुखी मारुती मंदिरामधील पूजेचे साहित्य चोरणारा आरोपी विकास उर्फ विकी मोहन चव्हाण वय वर्ष एकोणीस राहणार भगवाननगर झोपडपट्टी पत्रा शेडमध्ये पोलीस मुख्यालयाजवळ सोलापूर यास गुन्हे प्रकटीकरण पथकाने शिताफीने ताब्यात घेतले व त्याच्या ताब्यातून मंदिरातून चोरी केलेला पितळी घंटा, पितळी समई, पितळी कुंड, पितळी आरती असा एकूण तीन हजार तीनशे रुपये असा किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. कुचन नगरमधील हिंदू धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिरातील चोरीस गेलेल्या मुद्देमालाबाबत गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या दोन तासात जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार सोम, पोलीस उपायुक्त परिमंडळ मुख्यालय श्री अजित बोराडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री अशोक तोरडमल सोलापूर शहर जेलरोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार जेलरोड पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, सहाय्यक फौजदार सातपुते, पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे पन्नास शेख, पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे अठ्ठेचाळीस कणगिरी, पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे सोळा किवडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल तेराशे एक्क्याऐंशी गंगावणे, पोना तेरा अकरा बाबर, पोलीस शिपाई तेरा त्र्याऐंशी इंगळे, पोलीस शिपाई चौदा सत्याहत्तर सिनारे, पोलीस शिपाई सतरा पंच्याहत्तर यसलवाड, देकाने, वायदंडे, सावंत यांनी सदरची कामगिरी पार पाडली.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.